आपण ह्या व्हिडिओमध्ये शंकरपाळी बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी मी अडीचशे ग्राम मैदा घेतलाय. त्यामध्ये आपण घालणार आहोत पन्नास ग्राम एवढं मोहन. मोहनसाठी आपण तेल किंवा डालडा दोन्हीपैकी काही घेऊ शकतो. आता ते मळण्यासाठी आपल्याला लागणार आहे अडीचशे ग्रॅम एवढं दूध. आता शंकरपाळीसाठी आपण अडीचशे ग्रॅम मैदा घेतलाय, अडीचशे ग्रॅम दूध घेतलंय आणि पन्नास ग्रॅम एवढं मोहन घेतलंय. आता हे मोहन आपण ह्या अडीचशे ग्रॅम मैद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोहनचं प्रमाण तुम्हाला जेवढं सांगितलंय तेवढंच घ्यायचं आहे, कारण अडीचशे ग्रॅम मैद्याला पन्नास ग्रॅम एवढं मोहन पुरेसे असतं, तेवढंच प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतात, शंकरपाळी आपली मऊ आणि खुसखुशीत होतात. आता आपण त्यामध्ये पन्नास ग्रॅम एवढी पिठी साखर ॲड करणार आहोत, कारण शंकरपाळी जास्त गोड पण छान लागत नाही, त्याच्यामुळे प्रमाण तेवढं घ्यायचं आहे मी जेवढं सांगितलंय. आपण ते मळण्यासाठी अडीचशे ग्रॅम एवढं दूध गरम करून गार करून घेतलेलं आहे. त्यानेच आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ मळायचं आहे. दुधाने यासाठी मळायचं आहे कारण ते दुधाने खूप टेस्टी लागतात शंकरपाळी आणि मोहन बॅलन्स व्हायला मदत होते. त्यामध्ये दूध थोडंसं कमी पडतंय म्हणून मी आणखी थोडंसं दूध ॲड करणार आहे. हा गोळा आपल्याला असा घट्टसरच मळून घ्यायचा आहे. घट्ट याच्यामुळे मळायचा आहे कारण त्याच्यामध्ये आपण साखर ॲड केलेली असते, त्यामुळे थोड्या वेळाने तो थोडासा पातळ होतो. हे बघा, आपला डो हा व्यवस्थित मळून झालेला आहे. आता आपण त्याला रेस्ट देणार आहोत. आता त्याला थोडंसं रेस्ट दिल्यानंतर थोडंसं मोहन टाकून परत याला असं मऊसूत मळून घ्यायचं आहे. मळताना अजिबात हयगय करायची नाही, व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, त्याने शंकरपाळी छान येतात. हे बघा, आपण आता थोडा मोठा उंडा घेणार आहोत कारण शंकरपाळी जास्त पातळ पण नको आणि जास्त जाड पण नको. आता आपल्याला हे व्यवस्थित लाटून शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. आता आपण शंकरपाळी तळण्यासाठी तेल आणि डालडा दोन्ही मिक्स घेतलेला आहे. आपलं तेल हे गरम झालेलं आहे. आता आपण शंकरपाळी फ्राय करून घेणार आहोत. शंकरपाळी आपल्याला लो फ्लेमवरच तळायचं आहे, जोपर्यंत गोल्डन ब्राऊन होत नाही तोपर्यंत. आता हे शंकरपाळी आपल्याला अशी एकदम तेलामध्ये टाकली तरी चालतात, काही हरकत नाही. एक एक उचलून टाकायची काही गरज नाही. ती थोडीशी फ्राय व्हायला लागली की ॲटोमॅटिकच सुटायला लागतात त्या. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशा वेगवेगळ्या होत आहेत शंकरपाळी आपल्या. आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. आता आपण हे एकदम टाकल्या तरी तुम्ही बघू शकता सगळ्या वेगवेगळ्या झालेल्या आहे, जरा पण त्याचा आकार बदललेला नाहीये. आपल्या शंकरपाळीला गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे.
बघा किती छान गोल्डन आपल्या तळून झालेल्या आहेत शंकरपाळी. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.